प्रथमतः तुमचं सर्वांचं सरकारी योजना अपडेट्स या चॅनलवरती स्वागत आहे. बघा, रेशन कार्डमध्ये एक मोठा बदल करण्यात आला आहे आणि हा जो होणारा मोठा बदल आहे तो येत्या जानेवारीपासून लागू होणार आहे. नेमका हा बदल काय असणार आहे याची माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, येत्या जानेवारीपासून रेशन धान्य वाटपात पुन्हा बदल, आता कोणाला मिळणार किती राशन? बघा, नवीन नियमानुसार नवीन बदलानुसार तुम्हाला किती राशन मिळणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघूयात. बघा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 नुसार अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना अंतर्गत लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या रास्त दर धान्याचा मासिक नियत प्रमाणात जानेवारी 2026 पासून बदल होणार आहे. बघा, अंत्योदय अन्न योजना जी आहे तुमची, अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना या अंतर्गत लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या रास्त धान्याच्या मासिक नियतन प्रमाणात तुम्हाला जे धान्य दिलं जातं या दोन योजनेअंतर्गत शासनाकडून जे तुम्हाला रेशन दिलं जातं या रेशनमध्ये एक मोठा बदल केलेला आहे. या बदलाचा हा बदल जो आहे तुमचा जानेवारी 2026 पासून लागू होणार आहे आणि नेमका हा बदल काय असणार आहे पुढे बघूयात. बघा, सुरुवातीला अंत्योदय कार्ड धारकांकरिता प्रति शिधापत्रिका 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू आणि प्राधान्य कुटुंब लाभार्थी सदस्य संख्या प्रति सदस्यांकरिता 3 किलो तांदूळ व 2 किलो गहू असे वाटप करण्यात येत होते. म्हणजे सुरुवातीला जे आहे अंत्योदय कार्ड धारक जे आहेत त्यांना प्रति शिधापत्रिका म्हणजे प्रति रेशन कार्डवर 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू, बघा इथं 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू आणि जे प्राधान्य कुटुंब लाभार्थी सदस्य आहेत त्या सदस्यांच्या संख्या प्रति सदस्यांकरिता 3 किलो तांदूळ, बघा प्रति सदस्याला इथं 3 किलो तांदूळ व 2 किलो गहू असे वाटप करण्यात येत होते. म्हणजे पहिलं जे अंत्योदय कार्ड धारक आहेत त्यांना 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू मिळत होते. त्यानंतर जे प्राधान्य कुटुंब लाभार्थी आहेत त्यामध्ये प्रत्येक सदस्याकरिता 3 किलो तांदूळ व 2 किलो गहू असे वाटप करण्यात येत होते. मात्र त्यात पुरवठा विभागाने बदल करून त्यानंतर पुरवठा विभागाने त्यामध्ये बदल केला आणि तो बदल बघा, अंत्योदय कार्ड धारकांकरिता प्रति शिधापत्रिका 20 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू, म्हणजे त्यानंतर जे अंत्योदय कार्ड धारक आहेत त्यांना प्रति शिधापत्रिका 25 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू हे शासनातर्फे देण्यात आलं होतं. त्यानंतर बघा, प्राधान्य कुटुंब लाभार्थी सदस्य संख्या प्रति सदस्यांकरिता 4 किलो तांदूळ व 1 किलो गहू असे वाटप सुरू करण्यात आले होते. म्हणजे याच्या अगोदर सुरुवातीला बघा, सुरुवातीला काय होतं, 15 किलो गहू, सॉरी 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू हे अंत्योदय कार्ड धारकांकरिता मिळत होते. त्यानंतर जे प्राधान्य कुटुंब लाभार्थी होते त्यांना 3 किलो तांदूळ व 1 किलो गहू असे प्रत्येक सदस्यांकरिता मिळत होते. त्यानंतर शासनाने यामध्ये बदल करून अंत्योदय कार्डधारक जे आहेत त्यांना प्रतिशिधापत्रिका 25 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू आणि जे प्रधान्य कुटुंब लाभार्थी आहेत त्यांना प्रत्येक सदस्यांकरिता 4 किलो तांदूळ व 1 किलो गहू असे वाटप सुरू करण्यात आले होते. त्यानंतर परत आता शासनाने हा निर्णय बदलून 1 जानेवारीपासून नवीन निर्णय लागू करण्याचं ठरवलेलं आहे. नेमका निर्णय काय आहे हे बघा, निर्णय काय आहे मी तुम्हाला सांगतो. येत्या जानेवारी 2026 पासून पुन्हा होणार हे बदल. बघा, येत्या जानेवारी 26 पासून काय बदल होणार आहेत त्यामध्ये बघा, अंत्योदय कार्ड धारकांकरिता प्रतिशिधापत्रिका 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू हे मिळणार आहेत. अंत्योदय कार्ड धारक जे आहेत, ज्यांचं रेशन कार्ड हे अंत्योदय कार्ड धारकांकरिता सॉरी अंत्योदय कार्ड धारक योजनेअंतर्गत ज्यांचं रेशन मिळतं त्यांना त्यांच्या प्रतिशिधापत्रिकेवर 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू हे 1 जानेवारीपासून मिळणार आहेत, ते तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, प्रधान्य कुटुंब लाभार्थी सदस्य संख्या प्रति सदस्यांकरिता 3 किलो तांदूळ, बघा प्रति सदस्यांकरिता 3 किलो तांदूळ व 2 किलो गहू असे वाटप केले जाणार आहे. त्यानंतर बघा, प्रधान्य कुटुंब लाभार्थी सदस्य लाभार्थी योजना जी आहे, प्रधान्य कुटुंब लाभार्थी योजना, या योजनेअंतर्गत तुम्हाला 1 जानेवारीपासून प्रत्येक सदस्यांकरिता 3 किलो तांदूळ व 2 किलो गहू हे मिळणार आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. मात्र डिसेंबर 2025 साठी सध्याचे प्रमाण म्हणजेच अंत्योदयसाठी प्रति शिधापत्रिका 25 किलो तांदूळ व 10 किलो गहू आणि प्रधान्यासाठी प्रति सदस्यांकरिता 4 किलो तांदूळ व 1 किलो गहू असे वाटप करण्यात येणार असून त्यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. बघा, आताचा चालू जो महिना आहे आपला डिसेंबर, या डिसेंबर महिन्यामध्ये पूर्वी जी योजनेची लाभ होता तोच लाभ डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. हो, हा जो लाभ जो असणार आहे बघा, हा जो लाभ आहे मी वर सांगितल्याप्रमाणे हा जो लाभ आहे हा तुमचा तुम्हाला 1 जानेवारी 2026 पासून हा बदल तुम्हाला बघायला मिळणार आहे. 1 जानेवारी 2026 पासून हा बदल तुम्हाला बघायला मिळणार आहे. परंतु डिसेंबर महिन्याचा जो लाभ आहे तुमचा त्यामध्ये तुम्हाला पूर्वीप्रमाणेच अंत्योदय शिधापत्रिकासाठी 25 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू मिळणार आहेत. आणि जे प्राधान्य शिधापत्रिकाचे जे सदस्य आहेत त्यांना प्रति सदस्यांकरिता 4 किलो तांदूळ व 1 किलो गहू असे वाटप करण्यात येणार आहे डिसेंबर महिन्याकरिता. आणि जो झालेला बदल जो आहे तो 1 जानेवारी 2026 पासून होणार आहे, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. अशा प्रकारे या रेशन बदलाबाबत मी तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तरी अशा नवनवीन योजनांच्या माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.